भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त कोकण भवन इमारतीच्या प्रमाणात हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत कोकण भवन इमारतीच्या आवारात भव्य दिव्य असा मंच उभारून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी कोकण भवन इमारत तिरंगी रंगाच्या रोषणाईने सजवण्यात आली होती. हर घर तिरंगा या संकल्पनेवर पॉइंट इमारतीच्या आवारात उभा हर घर तिरंगा या संकल्पनेवर आधारित आकर्षक असे शुभेच्छा संदेश देणारी रांगोळी आणि सेल्फी पॉइंट इमारतीच्या आवारात उभारण्यात आले होते. नवी मुंबई पोलीस पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी विभागीय महसूल आयुक्त पी वेलरासू यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचारी आणि नागरिकांना भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.